कोल्हापुरातील गांधी मैदान हे शहरातील महत्त्वाच्या मैदानांपैकी एक मैदान. कोल्हापूर शहरातील अनेक खेळाडूंना घडवणारे देखील मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे. पण पावसाळ्यादरम्यान या मैदानामध्ये पाण्याचा निचरा होत नसल्याने पाणी साठून राहते. यामुळे किमान 6 महिने खेळाडूंना या मैदानाचा वापर करता येत नाही. याचा फटका स्थानिक खेळाडूंना बसत असल्याचे चित्र गेल्या काही वर्षांपासून आहे. यासाठी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. याला यश आलं असून तब्बल 23 कोटी रुपयांचा विकास आराखडा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजूर केला आहे. या पार्श्वभूमीवर आता गांधी मैदान विकास कामांना सुरुवात झाली असून 5 कोटीच्या निधीद्वारे मैदानातील सांडपाण्याचे व्यवस्थापन कामाला देखील प्रारंभ करण्यात आला. या कामाचे उद्घाटन राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानत गांधी मैदानाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे म्हटले आहे.
वर्षातले 6 महिने महिने पाण्यात असणारे ग्राउंड आज या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून जे काही ग्राउंडमध्ये पाणी साचून क्रीडापटूंची या ठिकाणी दुरावस्था व्हायची, इथं फुटबॉलपटू फार मोठ्या प्रमाणात असताना 6 महिने ग्राउंड बंद राहायचं, अशा वेळेला 23 कोटी रुपये मंजूर करून त्यापैकी 5 कोटी वर्ग करण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी केलेलं आहे. अखंड शिवाजी पेठेच्या वतीनं मी त्यांचे मनपूर्वक असे आभार मानतो.
या कार्यक्रमाप्रसंगी युवा सेना प्रमुख ऋतुराज क्षीरसागर, जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण, शहर प्रमुख शिवाजी जाधव, रणजित जाधव, तुकाराम साळुंखे, मंगल साळुंखे, पवित्रा रांगणेकर, अमरजा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.